लातूरला फेब्रुवारीमध्ये खूप मोठा सप्ताह आयोजित केला गेलेला आहे. आज त्याची जर तारीख मी आपल्याला जर सांगायला लागो तर निश्चितच आपण त्या सप्ताहासाठी जे काही योगदान आज तुम्हाला होत असेल तर निश्चितच आपण त्या सप्त्यासाठी आपण द्यावं, इतकं मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. कारण त्याच्यामध्ये नामदेवराय असतील, ज्ञानोबाराय असतील, जनाबाई असतील, सर्व नामदेवरांचा परिवार असेल, त्यांचा आपण एक मोठा उत्सव संपूर्ण महाराष्ट्राभर आपण साजरे आपण करत आहोत. त्या अनुषंगाने एकही वारकरी वंचित न राहता आपण त्या उत्सवामध्ये सामील व्हावं या औषा संस्थानाकडून मी आपल्या सर्वांना एक आव्हान करू इच्छितो. आपण कोणत्याही तुम्ही फडाचे राहा, पण शेवटी आपण ज्ञानोबाराय तुकोबारायचेच आहोत, इतकं लक्षात घ्या. कुणी असा भेद म्हणू नका, मी या फडावरचा आहे, मी अमुक फडावरचा आहे, तमुक फडावरचा आहे. अरे बाबा, असलाच तरी सुद्धा शेवटी तू ज्ञानोबाराय तुकोबारायांचं तू पाईकच आहात, आपण त्यांचे पाईक आहोत, म्हणून आपण त्या उत्सवाला यावं हे आपल्याला औषा संस्थानाच्या माध्यमातून आपल्याला आव्हान करण्यात येतं. तर